बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक ग. वा. बेहरे लिखित कथा शर्यत. ती तिघेजण रस्त्यावरून चालताना पाहणाऱ्या कुणाही माणसाला वाटले असते की सतीश त्या दोघांच्या चालीबरोबर ओढला जात आहे. विनायक आणि सुशीला डौलदार गतीने फिरणे उपभोगात असल्याच्या रुबाबात पावले टाकत होती आणि त्यांच्या मागोमाग कधी बरोबर तर कधी सुशीलाच्या शेजारून चालण्याचा अयशस्वी यत्न करताना सतीश अगदी ओढल्याप्रमाणे चालला होता. वास्तविक तो आणि सुशीला असे दोघेच आज फिरायला जाणार होते, म्हणजे सहज जमून आलेही होते तसे. काशीताई, सुशीलाची आई, आज काहीतरी कारणामुळे बाहेर जायला आणि त्याच वेळेला सतीश त्यांच्या घरी जायला गाठ पडली. अर्थात त्यांनी दोघांनी फिरावया जायचे ठरवले. आपल्या सावळ्या देहावर पावडरची पुटे चढवीत सुशीला तयार झाली. तिच्या चालीत काहीतरी गंमत होती. देहयष्टीचा भरगच्चपणा नसला तरी चपळपणा होता आणि त्या चापल्याचा तिच्या पदराच्या हालचालीत जो काही प्रत्यय येई त्यावर बघणारा खुश होई. निदान सतीश तर अगदी खुश होई. ते घरातून बाहेर पडले. इतक्यात विनायक रेसर सायकलवरून सफाईने उतरला. त्याची सायकलवर बसण्याची आणि उतरण्याची अशी काही रुबाबदार धाटणी होती की त्या रुबाबाचा सतीशला मोठा मत्सर वाटे. सायकलचाच नव्हे तर त्याच्या वागण्यातील सफाईचा, कपडे पेहरण्यातील नाविन्याचा, विनोद प्रचूर संभाषणाचा आणि दुसऱ्याला तुच्छ लेखण्याच्या आक्रमकतेचा त्याला मोठा मत्सर वाटे. त्याच्यासारखी ती सफाईदार वागण्याची डौलदार रीत आपल्याला जमणार नाही आणि मग आपल्यासारख्या बावळट माणसावर सुशीलासारखी नटवी मुलगी फिदा होईल हे कसं शक्य होतं? पण सुशीलावर विनायकचा हक्क का? मोठा विचित्र प्रश्न आहे हा. ती तिघेही बालपणापासून 10-12 वर्षांची होईपर्यंत एकत्र वाढली, खेळली, विकसली. लहानपणापासून सुशीला सतीशचा जोडा वडीलधाऱ्या माणसांनी चेष्टेत ठरवला. म्हणून वयात आलेल्या त्या नवरंगी पाखरांच्या आवडीनिवडी त्या तशाच थोड्याच राहिल्या असतील. त्यातून तिचे गतवर्षीपर्यंतचे बरेच आयुष्य नाना देशाची लांब लांबची स्थाने वडिलांबरोबर फिरतीत पाहण्यात गेले. त्यामुळे तिच्या वागण्यात सफाई आणि आक्रमकता आलेली होती. पुरुषांत बोलणे, ते विनोदाने आणि सलगीने त्यांच्याबरोबर खेळणे आणि फिरणे, कपड्याचे साडीपासून तो लेहंग्यापर्यंत सर्व प्रकार करणे, यात तिला फारसे काही विशेष वाटत नव्हते.
तिचे केस आता केवळ केस राहिले नव्हते, तर श्यामल आणि तंब कचपांशात अनेक तरुण घायाळ व्हावेत असा त्यांचा खेळ होता. आणि तिच्या या साऱ्या स्थलांतराच्या काळात 4 इंच लांबीच्या शेंडीत 2 इंचापर्यंत कपात करण्यापेक्षा सतीशची सुधारणा झालेली नव्हती. बुजरेपणा, नवशिकेपणा आणि स्त्रीबद्दलची असणारी भीती त्याच्या सर्वांगात वावरत होती. गेले 8 दिवस तो रोज हिंदू कॉलनीतल्या तिच्या निवासस्थानी दररोजचे 4-6 तास घालवीत होता. पण तिचे अंतरंग त्याला कळलेच नाही. ती इतर मुलांशी सलगीने वागे, मध्येच नाजूक हसे, पदराशी लज्जेने खेळे. म्हणजे सतीशच्या मनकोशात लागवी स्त्रीने, अनुरुक्त स्त्रीने प्रिय पुरुषाशी वागताना ज्या गोष्टी कराव्यात असे वाटे त्या सर्व ती सर्वांशीच करी. त्यामुळे त्याला तिच्याशी वागण्यात भारी संकोच वाटू लागला होता. तो पुण्याहून आंतर कॉलेज स्पर्धेत पुण्यातर्फे भाग घेण्यासाठी आला होता आणि गेले 8 दिवस शक्य तेवढा वेळ तिच्या घरी तिच्या सहवासात घालवण्याचा तो यत्न करीत होता. मनात बाळगून ठेवल्या स्वप्नांचा प्रत्यय त्याला कधी येईल असे झाले होते. पण सुशीलाचे मन नदीच्या डोहाप्रमाणे गंभीर आणि खोल आहे असे त्याला वाटत होते. वास्तविक बालपणापासून ठरविलेला जन्मभर सवंगडी होणारा तिचा बालसखा आल्यावर तिला आनंद व्हायला हवा होता, पण त्याला ती तशी आनंदित झालेली दिसेना. पुण्याहून मुंबईस क्रीडा महोत्सवाकरता येण्यात खरे पाहता शर्यती जिंकण्यापेक्षा सुशीलाला भेटणे हेच त्याला महत्त्वाचे आकर्षण होते. कितीतरी वर्षे झाली, अगदी युगे, लहानशा चिमण्या जीवांचे गरुड पक्षी झाले. द्वितीयेची पौर्णिमा झाली, बीजाचे वृक्ष झाले, मोहरले, फुलावले, फळावले. फार फार वर्षांपूर्वीच्या अंधुक अंधुक अशा स्वप्नकथांत तो अद्यापि वावरत होता. शैशव हे नेहमीच निर्दोष असते, तशी शिशु सुशील निर्दोष होती, मोहक होती, डाळिंबाच्या दाण्याप्रमाणे रंगेल रसपूर्ण होती. पण आता आता ती कशी असेल आणि तशीच असली तरी ती आपलीच राहिली असेल की काय, असा त्याला मुंबईला येईपर्यंत प्रश्न पडला होता. मुंबईला येताच त्याला दिसू लागले की ती दुसऱ्या कोणाची झालेली नसली तरी ती त्याचीही उरलेली नाही. तिच्यात कलमी कैरीतला हिरवटपणा उरला होता, पण पक्वतेचा सुगंध उडू लागलेला होता. शहाळ्याच्या कोमल जलाचा प्रत्यय अद्यापि येत होता, पण त्यांच्यात नारळ दुधाची साय बनू लागली होती. ती त्याच्या स्वप्नातल्याप्रमाणे देखणी, सुंदर, गोड होती, पण ती त्याची उरली नव्हती. आपण मालकी गाजवलेल्या भूमीत आपले असणारे रोपटे आज फळांनी डवरलेले होते, पण ते आपले म्हणून हक्काने मागण्याइतका धीटपणा करावा अशी सलगी त्याला वाटत नव्हती.
त्यातही संतापजनक गोष्ट म्हणजे विनायकचे वागणे. विनायकही त्याचा बालसखाच होता, पण त्याची एकंदरीत जगाशी, त्यातही स्त्रीशी आणि त्यातली सुशीलेशी वागण्याची सफाईदार, आक्रमक, ऐटबाज वागणूक. सतीशला आपल्या भित्रेपणाचा, मागासलेपणाचा भारी संतापी. सुशीलेच्या घरी विनायक आला की प्रत्येकाला तो बोलका करी आणि आपलंच घर आहे अशा थाटाने तो प्रत्येकाला हुकूम सोडी. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे सुशीला सुद्धा फारशी कुरकुर न करता ते पाळी. आणि मग विनायक आणि तो यांच्यातल्या बालमनाच्या मत्सराची काही एक भावना आता साकार होत होती. बालपणात सुद्धा विनायक म्हणायचा, अरे सुशीला तुझ्यासारख्या बावटाला कुठून मिळणार? पण आपण किती भोळसट बावळट आहोत याची तुलना तेव्हा इतकी तीव्र वाटत नसल्याने आणि सुशीलाचीही लाडीक संमती त्याच्याजवळ असल्याने त्याला विनायकच्या त्या बोलण्याचे विशेष वाटत नव्हते. पण आता विनायकची ऐट मुंबईत राहिल्याने त्याला मिळणारी सुशीलाची संगत या साऱ्या गोष्टींचा मत्सर त्याला वाटू लागला होता. आणि त्या चमत्कारिक अवस्थेत ती तिघेजण आता फिरायला निघाली होती. एका विचित्र पोकळीत तो गुदमरत होता. आपण फार अंतरावर उभे आहोत असे त्याला वाटत होते. का रे, बोलत का नाहीस? सुशीला पर्सची वादी फिरवीत म्हणाली. नाही बुवा, कुठं काय? सतीश म्हणाला. तो चाचरला, कारण त्याचे लक्ष त्याच्या डाव्या बाजूने चालणाऱ्या आणि चालताना पदर हल्ल्यामुळे क्रीडा करणाऱ्या सुशीलेच्या वक्षांकडे भिडले होते. तिच्यात म्हणण्याजोगे देखणे पण नव्हते, पण चापल्य होते आणि ढंग होता. आपण तिच्या नको त्या अवयवांकडे टक लावून पाहत होतो ही गोष्ट सुशीलेच्या लक्षात आली हे त्याने ओळखले. पण त्यामुळे तिच्या चेहऱ्यावर राग दिसण्याऐवजी मिश्किल हास्य का दिसते आहे हे मात्र त्याला कळले नाही. किंबहुना तिने आपल्या वेडगळ यत्नाबद्दल रागवावे अशीच त्याची कल्पना होती. तिचा तो राग स्त्रीच्या शालीनत्वास व विनयास शोभेसा दिसेल अशी त्याची पुणेरी कल्पना होती. उलट पक्षी तिने हसून मिश्किलपणाने पाहावे आणि किंचित चमत्कारिक असा नेत्रभाव व्यक्त करावा याचा त्याला विस्मय वाटला. पुरुषांशी वागण्याची तिची प्रवृत्ती त्याला एकदम नापसंत वाटली. तिने त्याच्यावर रागवावे अशी त्याची अपेक्षा होती आणि तिच्या वागण्याने त्याचा अपेक्षाभंग झाला होता. ती तशाच सलगीने किंचित छचोरपणाने आपल्याशी तशीच विनायकशी तशीच सर्वांशी वागते की काय? आणि असे असेल तर हे विचित्र नव्हे काय?
खानदानी शालीनपणास हे शोभणारे आहे काय? तिच्या या लाघवी मन मोकळ्या वागण्याचा फाजील फायदा कोणी घेण्याचा प्रयत्न केला तर मग दोष कुणाला द्यायचा? या प्रश्नांची उत्तरे त्याला सापडण्यापूर्वीच त्याच्या लक्षात आले की या गडबडीत तो आणि सुशीला विनायकला मागे टाकून बरीच पुढे आली होती. विनायक कुणाशी तरी बोलत होता. ती दोघेही थांबली आणि त्याने मागे वळून पाहिले. पुन्हा अगदी नाही म्हटले तरी तिने वळवलेल्या मानेकडे त्याचे लक्ष गेलेच. तिच्या सावळ्या मानेवर तिने घाईघाईने पावडर लावल्यामुळे पावडरची सफेदी तशीच उरलेली होती. पण त्या मानेच्या खाली तिच्या देहाने जे काही मोठे कमनीय आकर्षक वळण आणि भरीवपणा घेतल्याची चिन्हे दिसत होती ती त्याला विसरता येत नव्हती. विनायक तेवढ्यात पुढे येऊन पॅन्टमध्ये हात खुपशीत म्हणाला, माफ कर सुशीला, एक्सक्यूज हं, मी अगदी विसरूनच गेलो होतो. आमच्या कॉलेजमध्ये आज व्याख्यान आहे व्ही. शांतारामांचे. डिबेटिंग युनिटतर्फे आणि सेक्रेटरी आजारी असल्यामुळे मलाच जायला पाहिजे तिथं. सतीशला नाहीतर असं कर ना, तुम्हीच चला तिकडे. विनायकचे लांब लचक भाषण संतोषकारक होते. विनायक आपल्या तिघांतून जाणार, थोडक्यात सुशीलाबरोबर आपल्याला फिरायला मिळणार. तो त्वरेने म्हणाला, नको बुवा व्याख्यान बिख्यान, तू आपला जा. चल सुशीला, या भटाला जाऊ दे समुद्राची हवा खायला. बरं आहे, आम्ही घेतो निरोप. मी सुद्धा येत नाही बाई. छे छे, असं कसं होईल? वा ग सुशीला, अगं तूच ना म्हणाली होतीस की तुला यायचंय म्हणून व्याख्यानाला. नाही बाबा, बरेच दिवसात समुद्रावर गेले नाही, आज नको. विनायकचा चेहरा फारच हिरमुष्टी झाला. सुशीलाने मान फिरवली आणि ती सतीशकडे पाहून म्हणाली, चल रे. आणि ती दोघं निघाली. विनायक दिसेनासा झाला तरी विनायकचा विषय सतीशच्या डोक्यातून जाईना. वाटले विनायक होता तेच बरे होते, कारण तो संभाषण चालू तरी ठेवीत होता. काय बोलावे हे न सुचल्याने त्याला अस्वस्थ झाले होते. तो म्हणाला, व्याख्यानाला का नाही गेली सुशीला? मिश्किलपणे हसत सुशीला म्हणाली, नाही गेले. ती हसली आणि पुढे म्हणाली, तुला जायचं होतं काय? वास्तविक या तिच्या वाक्यावर खरं म्हणजे विनायक म्हणाला असता, तुझ्या संगतीत फिरण्यापेक्षा काही ते अधिक सुखावह झाले नसते. पण हे शब्द सतीशला आपल्या तोंडून त्याला काढता आले नाहीत. तो एवढेच म्हणाला, नाही बुवा. यावर पुन्हा एकदा ती खट्याळपणाने हसली. या तिच्या हास्याचा त्याला अर्थच कळाला नाही. ती अशी सारखी वेळी अवेळी हसते का आणि कशी हेच त्याला कळत नव्हते.
सागरवारा सुसाट सुटला होता आणि त्याच्याशी झगडणारे सुशीलाचे कौमार्य, संध्याकाळच्या वेळी तिची मूळचीच प्रसन्न असणारी प्रसन्नलेली नजर, स्वयंवराला निघाल्या ताठ्यात चालणारी तिची चाल आणि अद्ययावत रंगभूषा, वेशभूषा व त्यात दडलेली तिची नाजूक पण भरगच्च काया याकडे तिची नजर चुकवीत तो पाहत होता. तिच्या कंठाखाली एक गोड नाजूक खळी होती आणि त्या खळीच्या खालच्या भागाचा डौल एखाद्या सागराच्या लाटेसारखा होता. त्या लाटेत आपण किती अवगाहन करावे असे त्याला झाले. त्याची नजर त्या कंठ भागावर गोंजारत हळुवारपणे फिरत होती. सुशीला मध्येच थांबली. दम लागल्यामुळे तिच्या गतिमान श्वासोच्छ्वासाबरोबर तिचा ऊर वर खाली होत होता. ती म्हणाली, सतीश, मला तहान लागली. अरेच्छा, आत्ता तर आपण घरून बाहेर पडलो, घरात का नाही पाणी प्यायलीस? आता घरी जाणं आलं की नाही परत? पुन्हा घरी कशाला जायला पाहिजे? मग काय करायचं? हात वेड्या. अरे हजार मैलावरून येऊन या इराणी लोकांनी इथे हॉटेलं काढली आहेत, ती कशा करता? म्हणजे हॉटेलात येणार तू माझ्याबरोबर का? नाही, काय नाही. कोपऱ्यावरच्या इराणी हॉटेलाकडे वळत तो म्हणाला. पण त्याच्या डोक्यात चमत्कारिक विचार उत्पन्न झाले. सुशीलासारख्या तरण्या ताठ्या मुलीने एकांतात एखाद्या तरुण मुलाबरोबर जाणे त्याला जरा चमत्कारिकच वाटले. पण त्याचे लक्ष पदर सावरण्याच्या कृतीमुळे होणाऱ्या तिच्या सुकोमल करद्वयांच्या हालचालीकडे गेले. सुशीलाचे वेळी अवेळी हसणे, आक्रमक पुरुषी, खरे म्हणजे फाजील सलगीने वागण्याची पद्धती तो विसरून गेला. त्याला वाटत होते ही मुलगी आपल्याबरोबर एकटी एकांतात भटकते, हॉटेलात बसते, अशी सर्वांबरोबर वागते की काय? आणि जर वागत असेल तर तिचे आपल्याबरोबर जमेल काय? सोवळ्या वातावरणात वाढलेल्या सतीशला हे सारे विचित्र होते. दोघेही हॉटेलात शिरले. त्याला यावेळी पुन्हा विनायकची आठवण झाली. तो कसा सफाईने पुढे झाला असता. स्त्री दाक्षिण्यामुळे कमरेत किंचित वाकत त्याने फॅमिली रूमचे दार कसे उघडले असते आणि खुर्चीवरची धूळ पुसल्याच्या आविर्भावाने तो म्हणाला असता, बैठिये, आणि लगोलग ओरडला असता, वेटर. पण यापैकी त्याच्या हातून काहीही झालं नाही. सुशीलाच मोठ्या ॲटीने फॅमिली रूममध्ये गेली आणि म्हणाली, लवकर मागव बाबा काहीतरी, मला भारी भूक लागली रे.
म्हणजे ग काय, आत्ता म्हणालीस तहान लागलीय आणि आता एवढ्यात भुकी लागलीय. कमाल आहे बुवा. असू दे जा. लाडीकपणे कोपरावर हनवटी टिकवीत ती म्हणाली. तुला काय करायचं आहे? मागवतोस की नाही लवकर, की मी मागवू? काय मागवू? मागव ऑमलेट्स. काय म्हणालीस? ऑमलेट्स? शाबास, कमाल केलीस बरं का सुशीला तू. तू ऑमलेट खातेस? मग त्यात काय झालं? सारं काही खाते मी. शी, घाणेरडी कुठली. कसं ग खावं होतं तुला ते? हे पहा, आता लवकर मागवतोस की नाही? नाही बुवा, आपण ऑमलेट नाही खात. ते काही नाही, माझ्याबरोबर खाल्लं पाहिजेस, नाहीतर ही मी चालले बघ. आणि बघ पुन्हा कधी माझ्याबरोबर बोलू नकोस. वा शाबास. मग मग मागवतोस की नाही? मागवतो बाई, मागवतो. वेटरला बोलावून ऑर्डर देऊन झाल्यावर तो पुन्हा काय बोलावे या विचारात पडला. इतक्यात तीच म्हणाली, अरे जरा तुझा हातरुमाल दे की रे. का ग? अरे फार उकडतंय बघ. अगं पण माझा हातरुमाल. अगं नाही नि बिगं नाही, मला हातरुमाल हवाय. अगदी अपूर्वाने जपून ठेवला खिशातला एकुलता एक रुमाल काढून त्याने नाईलाजाने तिच्या स्वाधीन केला. तो मिळताच तिने त्याची खुशाल घडी उलगडली आणि खरखरून कपाळ, तोंड, मान पुसली आणि खुशाल आपल्या गळ्याखालच्या उबारीच्या पोकळीत घडी करून अलगदपणे ठेवून दिला. तो ठेवताना पुन्हा एकवार तिच्याकडे त्याने निहाळले. रुमाल एका बाजूस आत ठेवल्यामुळे दुसऱ्या पोकळ पडणाऱ्या भागातून हवे ते दिसत होते आणि ते फारच मोहक होते. दृष्टी खिळवून टाकणारे, फारच लोभस, फारच. पण तिच्या एकदम बोलण्याने त्याची ही नाजूक तंद्री भंग पावली. आपले हे चित्त वेधून पाहणे तिच्या लक्षात आले की काय असेही त्याला वाटले. तो चमकला. ती विचारत होती, काय रे सतीश, पुण्याच्या मुली कशा असतात? कुणास ठाऊक. तर तर मोठा साधूच की नाही, सहज 10-5 पोरी गंडवल्या असशील आत्तापर्यंत. तो अगदी खदखदून हसला. अगं एक सुद्धा पोरगी गटवता येईना तर 10-5 ग कुठल्या? हात रे हात, असाच का रे तू पुणेरी भामटा? मला वाटत होतं की तू मोठमोठे पराक्रम करून सोडले असशील या अवधीत. तुला काही वाटतं की नाही का असलं काही बोलायला? त्यात काय वाटायचंय?
काय कमी आहे रे तुझ्यात? कितीतरी पोरी तुझ्यावर फिदा झाल्या असतील एव्हाना. चल. खरंच होय की नाही? नाही बुवा. सुशीला अकस्मात गप्प राहिली. तिचा चेहराही एकदम पडला. ती एकाएकी अशी का गप्प राहिली ते मात्र त्याला कळेना. सुशीला डोळे चोळत होती. तिच्या डोळ्यात काहीतरी गेले असावे. तिने पाणी लावून पाहिले. उलट तिला त्याचा जास्तच त्रास होऊ लागला. ती म्हणाली, ए, डोळ्यात फुंकर घाल रे जरा. तो पुन्हा पंचायतीत पडला. फुंकर घालायची म्हणजे जवळ जायचे, आपल्या हातून काहीतरी व्हायचे आणि ही आगाऊ पोरगी आपल्याला जाब विचारायची. पण आता नाही म्हणायची सोयच नव्हती. तो पुढे झाला आणि वाकून तिच्या डोळ्यांत फुंकर घालू लागला. अरे तू माझ्या डोळ्यांत फुंकर घालतो आहेस की तोंडावरची पावडर उडवतो आहेस? कमाल आहे बाबा. पुढे सरक, पुढे सरक जरा. डोळ्यांच्या पापण्या उघडून फुंकर घाल. खांद्यावर हात ठेवून फुंकर घालताना एकीकडे अनावर आनंद आणि दुसरीकडे विस्मययुक्त भीती त्याला वाटत होती. त्याला ती हवी होती, त्याला ती मिळत होती. मध्ये असलेले एक भीतीचे अंतर तोडण्याची त्याची इच्छा होती. तिच्या श्यामल चेहऱ्यावर लाडीकपणा होता. तो अगदी पाहण्याजोगा होता. भीतीवर मात करून आसक्त होऊन तो पाहिल्या वाचून सोडेना. तिच्या लांब सडक काळ्याभोर कुंतलांना जो एक असा मस्त सुगंध येत होता तो जास्त चांगला की तिच्या निरोगी तारुण्याचा सुगंध चांगला, हा मोठा संभ्रमित करणारा प्रश्न नव्हता काय? हव्या इतक्याच अंतरावर त्याचे जीवन सर्वस्व, त्याचे स्वप्न राणी आली होती. तिचे लढीवाळ नाजूक ओठ लाडीक गोड भाषा गुणगुणत होते. पण त्याहून अधिक गोड काम त्यांना का करता येऊ नये या चिंतेत तो पडला होता. तिच्या हसऱ्या गालाकडे, केसांच्या फुग्यांतून कर्णवर्तुळांकडे, पुढे वाकल्यामुळे दर्शनासाठी उत्तेजित झालेल्या उरोजांकडे पाहून तापलेल्या आपल्या यौवनाला तो शांत करू पाहत होता. ही तगमग किती आतुर असते, किती अधीर! काय करावे या संभ्रमात तो होता. एवढ्यात त्याच्या गळ्याभोवती नाजूक हातांचा विळखा पडला आणि फुंकर घालणाऱ्या ओठातला वारा ओठातच बंदिस्त झाला. अलगूज मुके झाले. विस्मयचकित होऊन तो बावरला. सुशीला, सुशीला! ती बोलली नाही, पण तिच्या डोळ्यांत, ओठांत, पोटात परिपूर्ण सुखाची सांगता तुडुंब भरून वाहत असावी. सुशीला, खरंच तू माझ्यावर प्रेम करतेस? खरंच?
खुळा आहेस रे सतीश. माझ्यासारख्या मुलीनं आणखी काय केलं असतं म्हणजे तुला पटलं असतं रे? मला सुद्धा खरं वाटत नाही. खरंच गेले 8 दिवस ज्या ज्या मार्गाने माझी प्रीती तुला दिसेल त्या त्या मार्गांचा मी अवलंब केला, पण माझ्या ध्यानी आलं नाही सुले. पण पण खरं सांगू, मला वाटलं तू विनायकवर प्रेम करते आहेस, म्हणून तुझा मत्सर जागा व्हावा म्हणून मुद्दाम लगटपणानं त्याच्याशी वागत होते मी, बोलत होते. पण तू कसला मख्ख. मी ओळखलं की तुझ्या बाबतीत या सर्व मार्गांपेक्षा सरळ डायरेक्ट मेथड वापरायला हवी. अगदी बावळट आहेस बघ तू. तुझ्या जागी दुसरा कोणी चतुर तरुण असता तर त्यानं माझं वागणं कधीच ओळखलं असतं रे. मग मला ही एरवी मुलीनं आधी घेऊ नये अशी स्टेप का घ्यावी लागली असती? पण तू म्हणजे ना. तर तर तिला तो आणखी वेढत होता, ओढत होता, जवळ घेत होता, अगदी दृढपणाने. नाहीतर काय, विनायकला टाळून तुझ्याबरोबर आले, तुझ्या स्पर्शाकरता चिकटून चालले, तुझ्याबरोबर एकांतात आले ते कशासाठी? एकांतात तरी पुरुष रंगतो म्हणतात, पण माझा हा लाडका श्रीरंग मात्र अगदी बावळट भोळसट होता. अगदी मिठीत अडकेपर्यंत त्याला आपण कुठं अडकलो आहोत त्याची कल्पनाच नव्हती. हॉटेलमधून बाहेर पडतेवेळी बरीच संध्याकाळ झाली होती. सुशीलाचा एक हात हातात घेऊन तो हॉटेलच्या पायऱ्या उतरत होता. इतक्यात समोरून विनायक येताना दिसला. तो तिथूनच म्हणाला, हॅलो सुलू, व्याख्यान रद्द झालं म्हणून तुला शोधत फिरतोय गेला तासभर. पत्ता कुठं आहे तुझा? थांब थांब विनायक, अरे घाई तरी किती? सिगारेटचा धूर त्याच्या दिशेनं सोडीत सतीश म्हणाला, Will you have a smoke? त्याने सफाईने सिगरेट पुढे केली. त्याच्या वागण्यातल्या या फरकाने विस्मित होत विनायकने तिचा स्वीकार केला. सतीश म्हणाला, आम्हाला तू भेटलास हे फार बरं झालं. आम्हाला? येस येस, मला आणि सुशीलाला. आम्हाला खरं म्हणजे आमच्या एखाद्या इंटिमेट दोस्ताची गाठ पडायला हवीच होती. म्हणजे? Congratulate us Vinayak, we are very happy to give you a good news. एक आनंदाची बातमी. अरे काय सांगतो आहेस तरी काय? काय लॉटरी बिटरी लागली की काय तुला? काय इंटर कॉलेजच्या शर्यतीत जिंकला बिंकलास तू?
त्याहीपेक्षा आनंदाची बातमी आहे. होय ना, मला सुद्धा बाई प्रश्न पडला आहे. कसली याची बातमी आहे कुणास ठाऊक? मिश्किलपणानं हसत सुशीलाही म्हणाली. एरवी कसली या भटाजवळ बातमी असणार नाही का विनायक? आणि मग विनायक एवढ्या मोठ्याने हसला की आसपासचे वाटसरू सुद्धा तिकडे आश्चर्याने पाहत होते. आमचं लग्न ठरलंय. काय काय म्हणालास तू? अरे आमचं अभिनंदन कर विनायक, मी आणि सुशीला लग्न करणार आहोत. अच्छा, आम्ही आता फार कामात आहोत. सुशीलाचा हात ऐटीनं एका हातात घेऊन तो चालत होता. हसरी सुशीला आणि ऐटबा सतीश यांच्याकडे विस्मयाने रागाने पाहणाऱ्या विनायककडे वळून पाहत मिश्किलपणाने हसत तो चालू लागला. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.